देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
मैं उनको भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करता हूँ.
खरं म्हणजे नरनायकाची खाण आहे. या खाणीतनं तयार झालेलं एक अनमोल रत्न म्हणजे आमचे गिरीश भाऊ होते. आमचा अतिशय जवळचा संबंध होता. पंधरा वर्ष मॅजेस्टिक आमदार निवासामध्ये आम्ही एकत्रित राहिलो. गिरीश भाऊ आमच्याकरता जेवण तयार करायचे, आम्हाला जेवायला घालायचे. आणि या माणसामध्ये माणसं जपण्याची कला होती. चपराशापासनं मंत्र्यापर्यंत प्रत्येकाशी त्यांची मैत्री असायची, तेच संबंध त्यांचे प्रत्येकाशी असायचे. आणि बोलण्यामध्ये इतके चपखल होते की सभागृहामध्ये गिरीश भाऊंचं भाषण किंवा मंत्री म्हणून उत्तर इतकं चपखल असायचं की समोरचे लोक अक्षरशः चुप बसायचे. कोणालाही न दुखवता, ज्याला आपण शालजोडीतनं म्हणतो, अशा प्रकारे शब्द वापरून आपला मुद्दा पटवून देण्याची त्यांची हातोटी होती. खरं म्हणजे पुण्याच्या या जडणघडणीमध्ये त्यांचा जो वाटा आहे तो अतिशय मोठा आहे. एक नगरसेवक म्हणून, स्टँडिंग कमिटी चेअरमन म्हणून, सलग पाच वेळा आमदार म्हणून, खासदार म्हणून किंवा पालकमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम हे पुणे कधी विसरूच शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं बापट साहेबांमध्ये काही असेल तर पक्षाच्या भिंती पलीकडचे त्यांचे संबंध, सर्व नेत्यांची, समाजांची, पक्षांची त्यांचे जे संबंध होते ते प्रचंड अशा प्रकारचे संबंध होते. आमच्यासोबत संसदीय कार्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. अक्षरशः मुख्यमंत्री म्हणून मी चिंतामुक्त असायचो. दोन्ही सभागृह इतके लिलया ते चालवायचे, कधीही टेन्शन उभं होऊ द्यायचे नाही. किती आणीबाणीची परिस्थिती आली तरी बापट साहेब हे त्या ठिकाणी बरोबर मार्ग काढायचे, त्यांचे संबंध वापरून विरोधी पक्षाला देखील शांत करायचे.
ही जी त्यांची हातोटी होती त्यातच त्यांचं वेगळेपण होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर अगदी रस्त्यावरच्या माणसालाही आपला वाटेल असा हा माणूस होता. त्यांचे जे संबंध त्या रस्त्यावरच्या माणसाशी देखील होते ते अनेक वेळा आता पुण्यात त्यांच्यासोबत आम्ही असायचो, रिक्षावाल्याशी गप्पा मारायचे, कोणी अजून रस्त्यावरचा माणूस आहे त्याच्याशी गप्पा मारायचे. ही जी आणि हे सगळं करत असताना एक गोष्टीचा उल्लेख अजून केला पाहिजे, बापट साहेब हे एक शेतकरी होते. त्यांची वडिलोपार्जित जमीन अमरावती जिल्ह्यामध्ये होती. इतकं सगळं सांभाळून ते नागपूरला जायचे, तिथनं अमरावतीला जायचे, त्या ठिकाणी धामणगाव वगैरे त्या परिसरामध्ये जाऊन दोन दोन तीन तीन दिवस राहायचे आणि शेती करायचे. प्रचंड शेतीवर देखील त्यांचं प्रेम होतं. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व कशाला म्हणतात हे बापट साहेबांकडे पाहून आपल्याला त्या ठिकाणी समजायचं. सगळ्या क्षेत्रातलं प्रचंड ज्ञान आपल्याला माहिती आहे की कृष्णा खोरे महामंडळाचे प्रमुख म्हणून त्यांनी सिंचनाचं जे काम केलं आहे ते या महाराष्ट्रामध्ये, खरं म्हणजे विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे अतिशय प्र-, सोन्याच्या अक्षरात लिहून ठेवण्यासारखं ते आहे. म्हणूनच मला असं वाटतं की अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व हे निघून जाणं भारतीय जनता पक्षाची तर अपरिमित हानी आहे. कारण अगदी आणीबाणीच्या काळापासनं तर कालपर्यंत नेते म्हणून आम्ही त्यांनाच बघितलेलं आहे. त्यामुळे आमची तर अपरिमित हानी आहे, पण राजकीय आणि सामाजिक क्षेत्राची हानी आहे. कारण असे नेते तयार होण्याकरता चाळीस चाळीस वर्ष लागतात. त्यामुळे मला असं वाटतं की खरंच कोणत्या शब्दात त्यांना श्रद्धांजली द्यावी असा प्रश्न आमच्या समोर आहे. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि शेवटी त्यांचं कुटुंब आमचंच कुटुंब आहे. या आमच्या मोठ्या कुटुंबावर हे जे संकट कोसळलं आहे यातनं धीरानं बाहेर येण्याची शक्ती आम्हाला ईश्वराने द्यावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सर, काल परवापर्यंत अगदी महिनाभरापूर्वी गिरिजा कट्ट्यावरती रात्री ते कॉन्सन्ट्रेटर असताना सुद्धा गेले होते. आज वॉर्ड वॉर्ड बॉय जो आहे अ, तोही रडत होता की आता महिनाभरापूर्वी जेव्हा आले तेव्हा तुम्ही आम्हाला तीन चार जणांना एकत्र केलं.
ते असंच होतं त्यांचं, जो छोट्यातला छोटा माणूस होता त्याच्याशी गप्पा मारणार, त्याच्या घरचं सुखदुःख पाहणार, त्याच्या करता काय ते ते करणार. आणि खरं म्हणजे मागच्या सी एम साहेब आणि मी भेटलो, आम्ही परत मी वेगळा भेटलो, त्यांच्यात खूप जिजीविषा होती. असं वाटलं नाही की लढाई ते हारू शकतील, ते अतिशय ताकदीनं ती लढाई लढत होते. त्यामुळे आम्हालाही, आम्ही ज्या बापट साहेबांना पाहिलं होतं ते हरणारे बापट साहेब नव्हते. त्यामुळे आमच्याही करता या दोन दिवसातल्या घटना, म्हणजे जरी ते आजारी होते तरी ते असे अचानक जातील असं वाटलं नव्हतं. या दोन दिवसातल्या घटना या आमच्याकरता धक्कादायक आहेत.
भाऊंना दिल्ली मानवली नाही अशी एक अ, सातत्यानं प्रतिक्रिया येते. तुम्हाला वाटतं का की?
नाही, आता आता या संदर्भात काय बोलायचं, पण दिल्लीला जाण्याची त्यांची प्रचंड इच्छा होती. मला आठवतं की दोन हजार चौदाला मी त्यांना म्हणत होतो की भाऊ आपलं सरकार येणार आहे, तुम्ही का जाता, पण त्यांची प्रचंड त्यावेळी इच्छा होती. आणि ज्यावेळी ते लोकसभा लढले नाहीत. एक दिवस मला म्हणाले, तुझ्यामुळे मी लोकसभेला गेलो नाही. पण नंतर मग ज्यावेळेस मंत्री म्हणून काम करत होते त्यावेळेस एक दिवस मला म्हणाले की अरे बरं झालं इथेही चांगलं काम करता येत आहे, तिकडे गेलो असतो तर हा अनुभव मिळालाच नसता. पण त्यांनी मानसिकता केली होती, काय वाटेल ते झालं तरी दोन हजार एकोणीसची निवडणूक लोकसभेची लढायची आणि त्या प्रकारे त्यांनी सगळी तयारी केली होती आणि ते लढले, जिंकून आले. आता त्यांना दिल्ली मानवली की नाही मानवली याच्यावर मी काही सांगू शकत नाही, पण आमचे भाऊ आमच्यात नाही ही खरंच दुःखाची गोष्ट आहे.